आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील येवला शहरात सोनसाखळी ओरबाडून फरार झाल्याबाबतचा गुन्ह्याची नोंद होती. त्याचा तपास नाशिक ग्रामीण गुन्हे शोध पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू केला असता सोनसाखळी ओरबडणारा हा श्रीरामपूर येथे असल्याची गोपनीय माहिती मिळताच नाशिक ग्रामीण गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदारांनी श्रीरामपूर बस स्थानक येथून सापळा रचत शाहरुख अफसर शेख, वय 22, राहणार वार्ड क्रमांक 6, श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर येथून शिताफीने ताब्यात घेत विचारपूस केली असता त्याने त्याचा साथीदार गणेश मुंडे याच्यासोबत चेन स्नॅचिंग केल्याचा गुन्हा कबूल केला. या दोघांनी यापूर्वी श्रीरामपूर, कोपरगाव, वावी, शिर्डी, येवला येथे गुन्हा केल्याचे सांगितले. सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रकाश भालेराव, पोलीस हवालदार सचिन देसले, पोलीस अंमलदार किशोर बोडके, रोहित पगारे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने सदर चेन स्नॅचिंगचा गुन्हा उघडकीस आणूनची कामगिरी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.